आणि आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून राजमाता जिजाऊ आणि आमच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, नवी मुंबईचे शिल्पकार आदरणीय आमदार गणेशजी नाईक साहेब, प्रथम आमदार संदीपजी नाईक साहेब, खासदार संजूजी नाईक साहेब, इथे उपस्थित सर्व जब्बारभाई आणि आमचे सर्व कार्यकर्ते आणि माऊली ब्ला माऊली बॉईज हे प्रीमियर लीग ह्यावर्षी सुरू झाली आहे. मागील पाच सहा वर्षापासून हे खेळत आहेत, परंतु संपूर्ण नवी मुंबई आणि बाहेर सगळे टीम होते. यावर्षी यांनी लीग तयार करून सर्व आपल्या परिसरातील सर्व खेळाडूंना वाव दिलेली आहे, संधी दिलेली आहे. त्याच्यामुळे आपण पाहतोय की आपल्या परिसरातले सर्व खेळाडू इथे आज उपस्थित आहेत आणि सकाळपासून हा चांगला सामना रंगलेला आहे आणि सगळ्यांना संधी मिळालेली आहे. तर यावर्षी जे काही सुरू केलेलं आहे ते असंच सातत्याने त्यांना आम्ही संधी देऊ. आमचे मार्गदर्शक आमचे आदरणीय आमदार गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संदीपजी बा भाईंच्या देखरेखीखाली हा कार्यक्रम हा चालू असतो. त्यांचे नेहमीच आम्हाला पाठबळ असते आणि इथे परिसरातील मुलंही खूप खुश असतात. आणि आमची रिक्वेस्ट आहे की इथेच एक चांगले क्रिकेट टुर्नामेंटसाठी एक चांगला टर्फ वगैरे बनवून दे देणार आहेत अशी आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तर तेही लवकरात लवकर होईल. आणि अशीच पुढच्या वर्षी मी यांना सगळ्यांना अभिनंदन करते की तुमची जी टीम आहे ही अशीच जास्तीत जास्त तुम्ही काही आज जिंकलेले आहेत आणि काहींनी साम काही नाही जिंकले. खेळा खेळामध्ये हे असं चालूच असतं, तरीसुद्धा जे ज्यांना यावेळेला संधी मिळाली नाही तर ती पुढच्या वेळेला त्या उपलब्ध करून दिली जाईल आणि सर्वांना सामावून घेतलं जाईल अशी मी सगळ्यांना शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम नवी मुंबईमध्ये बघाल तर आपले लाडके माजी आमदार, ऐरोलीचे प्रथम आमदार माननीय संदीपजी नाईक साहेब यांनी एक दोन महिन्यापूर्वीच नवी मुंबई प्रीमियर लीग ही एक मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने आयोजन केलं होतं त्याचं. त्याच्यात नवी मुंबईतील बरेच प्रोफेशनल खेळाडू आणले गेले होते आणि एक उत्कृ उत्कृष्ट असं आयोजन होतं. त्याच अनुषंगाने त्याचंच आम्ही मा त्याच गोष्टींवरती आम्ही इकडे या परिसरामध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक अठरामध्ये इकडच्या स्थानिक लोकांना घेऊन एक प्रीमियर लीग अशी आज आयोजन केली होती. छान प्रकारे त्याचं आज समापन झालं आणि महत्त्वाचं आमचं हेच उद्दिष्ट होतं की या परिसरातील सर्व मुलांना त्यामध्ये संधी द्यायची. म्हणजे बाहेरून टीम्स येतात ते अकरा जणच खेळतात आणि बाकीच्या मुलांना त्यामध्ये संधी नाही मिळत, त्यामुळे सगळ्यांना संधी मिळावी. एकूण मला वाटतं सहा ते आठ संघ यामध्ये खेळले, म्हणजे लगभग सत्तर ते ऐंशी मुलांचा त्याचा सहभाग होता. आणि पुढच्या वर्षी आम्ही प्रयत्न करू की हे संघ अजून वाढवू, म्हणजे जेवढे पण मुलं असतील परिसरातील सर्वांना त्यामध्ये संधी मिळेल. आणि ह्यापेक्षा द्विगुणित असं पुढचं प्रीमियर लीग असेल याचं आश्वासन मी आज देतो.
सबसे पहले तो मैं धन्यवाद कहना चाहूँगा प्रथम आमदार संदीप जी नाइक साहब, मैडम उनके मार्गदर्शन में संध्या सावंत और हमारे लाड़के युवा नेता एडवोकेट केतन सावंत, इन्होंने बहुत ही अच्छे तरीके से इस प्रीमियर लीग को कंप्लीट किया है और उन्होंने मुझे बहुत ही सुझाव दिया और कि हम बाहर के प्लेयर्स का टूर्नामेंट ना करके अपने ही प्लेयर्स को इकट्ठा करें जिससे कि आगे हमारा गेम बढ़े। तो ये बहुत ही अच्छा उपक्रम था और सबसे बेस्ट जो मैं कहना चाहूँगा कि यहाँ पर जीते हारे सभी खिलाड़ी को उन्होंने सम्मान दिया और उसके अलावा उन्होंने प्रॉमिस किया है कि वो एक टर्फ बना के देंगे जिससे कि खिलाड़ी और आगे आएंगे। तो ये बहुत ही अच्छा निर्णय है और हम डेफिनेटली ये आशा करेंगे कि मैडम जल्द से जल्द ये कंप्लीट करेंगे और हम भी ये चाहेंगे कि आने वाले समय में मैडम को हम पूरी तरह से सपोर्ट करें। मैडम का जो काम है, संध्या सावंत और केतन सावंत दादा, इन्होंने बहुत ही अच्छे तरीके से किया है। अब्दुल जब्बार खान साहब ये भी बहुत ही अच्छा मार्गदर्शन कर रहे। तो हम एक साथ सब एकत्र होकर एक सोसाइटी के लोग मिलकर इस चीज़ को आगे बढ़ाएंगे। सिर्फ खेल ही नहीं, हर चीज़ में हम आगे बढ़ेंगे, खेल की भावना को बढ़ाते हुए।